जिल्हा पोलीस, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद विरोधात आदिवासीचा अठ्ठावीस एप्रिलला जन आक्रोश मोर्चा. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिका-यांच्या कारभाराबद्दल नाराजी. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाकडून आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरोधात, अवैध धंदे बंद करणे, मनमानी कारभाराविरोधात जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार व जिल्हा परिषद नंदुरबार प्रशासनाविरोधात विविध प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता नवापूर चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, जिल्हा परिषद नंदुरबार पर्यंत समस्त आदिवासी संघटना, आदिवासी समुदाय जिल्हा नंदुरबार तर्फे जनआक्रोश मोर्चा निघणार आहे. मोर्चाने निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार, पोलीस अधीक्षक नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार व पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे नंदुरबार यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी, भारतीय स्वाभिमानी संघाचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, भारतीय स्वाभिमानी संघाचे तालुकाध्यक्ष अजय वळवी, बिरसा फायटर्सचे वनसिंग पटेल, वनसिंग पटले, किसन वसावे, जयसिंग वसावे, जयसिंग वळवी, हाना पटले, माधव वसावे, योगेश गावित, सामाजिक कार्यकर्ते राकेश वळवी, बिरसा आर्मी, रवींद्र वळवी, भारत आदिवासी संविधान सेना, जितेंद्र बागुल, केंद्रीय अध्यक्ष विश्व आदिवासी संविधान संघटना इत्यादी विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. जनआक्रोश मोर्चात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच आदिवासी सामाजिक संघटनांनी, आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असं जाहीर आवाहन करण्यात आले. चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासींच्या हडप केलेल्या जमिनींची चौकशी करण्यात यावी व त्यांचे विधान परिषद सदस्यत्व रद्द करण्यात यावे. बिलीसापडा येथील वनदाव्यांचे वनपट्टे प्रमाणपत्र मिळावे. पाच वर्ष फाईल्स दडपून ठेवणाऱ्या हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक वनजमीन विभाग यांना सेवेतून काढा. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत खुलेआम पैसे वाटणाऱ्यांवर व तत्कालीन उपविभागीय अधिकारी सुभाष दळवींवर कारवाई करावी. दीपाली चित्ते यांचा चाकूने खून प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करा व संबंधित पोलीस अधिकारी, सरकारी रुग्णालय शहादा येथील डॉक्टर यांनाही सह आरोपी करा. कुलकर्णी रुग्णालय शहादा यांची मान्यता रद्द करा. केलापानी, बिलगाव, हेंद्यापाडा, शेलदा, अक्राणी महल येथील आदिवासी बांधवांसाठी रस्ता, दवाखाना, पाणी, शाळा, अंगणवाडी, वीज इत्यादी सोय तात्काळ करा. जिल्ह्यातील सर्व प्रलंबित वनदावे निकाली काढा. दोन पदांवर काम करून दोन पदांचे पगार मानधन घेऊन शासनाची फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करा. दोन पदांवर काम करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या माननीय उपायुक्त, मुख्यमंत्री युवा कौशल्य विकास योजना नंदुरबार व जिल्हा परिषद नंदुरबार मधील शिक्षणाधिकारी, प्राथमिक आरोग्य अधिकारी, ग्राम विभाग प्रमुख, अभियंता, बांधकाम विभाग ज्यांनी आदेश दिले त्यांना सेवेतून निलंबित करा व दोन पदांवर दिलेले मानधन व पगार संबंधित विभाग प्रमुखांकडून वसूल करा. आदिवासी विकास विभागाचा निधी परत करा. शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करावे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मंजूर करू नका. खोट्या जात प्रमाणपत्र धारक सरपंचांना पदावरून हटवा. पाचपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचे सदस्यत्व रद्द करा. जिल्ह्यातील रस्त्यांचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका. भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदार व अभियंत्यांवर कायदेशीर कडक कारवाई करा. पोलीस निरीक्षक शहादा निलेश देसले यांच्यावर अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित कायद्यानुसार अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. चौकशी अहवालाच्या आधारे सेवेतून निलंबित करा. नंदुरबार जिल्हा बाहेर बदली करा. शहादा तालुक्यातील पिंपरळे येथील कृष्णा वाघ या आदिवासी व्यक्तीस जातीवाचक अश्लील शिवीगाळ करीत पाईपने जबर मारहाण करणाऱ्या व आदिवासी महिलांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या मराठा गुजर समाजातील अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करा. शहादा पोलीस ठाण्यात ड्युटीवर असताना विमल गुटखा खाणाऱ्या पोलिसांना निलंबित करा. नंदुरबार जिल्ह्यातील सट्टा, मटका, जुगार, दारू, गुटखा, गांजा असे अवैध धंदे व्यवसाय बंद करा. आंदोलनकर्ता दिलवर गोवाल पाडवी यांच्यावर धडगाव येथे हल्ला करणाऱ्या पाच आरोपींना तात्काळ अटक करा. धडगाव तालुक्यातील मोडलगाव, जुगणी, भोगवाडे, बोरवड, चुलवड येथील ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराची चौकशी करा व भ्रष्टाचारांना पाठीशी घालणाऱ्या श्री एम आर भोसले, गटविकास अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांना निलंबित करा व श्री व्ही पी राठोड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती शहादा यांना सेवेतून निलंबित करा. गोपाल होंजी गावित, आदिवासी प्राथमिक यांच्यावर खोटे आरोप लावून अन्याय करणाऱ्या संबंधितांना सेवेतून निलंबित करा. बोगस दिव्यांग शिक्षकांना सेवेतून काढा. सुनील नथा पाटील, प्राथमिक शिक्षक यांना शिक्षक पदावर पाठवा. सुभाष मारणार, सहाय्यक प्रशासन जिल्हाधिकारी प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार, शिक्षण विभाग यांची बदली करा. प्राथमिक शिक्षण अधिकारी श्रीमती वंदना दळवी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कार्यवाही करा. विद्यार्थ्यांना पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी मोफत गणवेश वाटप करण्यात यावा. आदिवासी विद्यार्थ्यांसाठीची सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना सुरू करा. अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती व दारिद्र्य रेषेखालील विद्यार्थ्यांना उपस्थिती भत्ता एक रुपयावरून दहा रुपये करा. शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना अंडी व इतर पोषण आहार द्या. या मागण्यांसाठी आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा निघणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.